पिंपळगावचे सर्व ग्रामस्थ, आदरणीय सन्माननीय व्यासपीठ, आपल्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे जनतेच्या मनातील आमदार माननीय देवदत्तजी निकम साहेब, आपले जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार प्रसिद्ध उद्योजक माननीय प्रशांत विठ्ठल अभंग साहेब आणि पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार मनोहर बंडू इंदोरे यांच्या प्रचारार्थ या पवित्र अशा श्रीराम नगरीमध्ये आपण सर्वजण उपस्थित आहोत. अतिशय चुरशीच्या वातावरणामध्ये आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि ही निवडणूक दरवेळेपेक्षा जशी निवडणूक होते त्यापेक्षा ही निवडणूक थोडीशी वेगळी आहे. यापूर्वीचे उमेदवार निकम साहेब आपल्यावर लादले जायचे, काय व्हायचं, लादले जायचे. परंतु आत्ताचे हे जे उमेदवार आहेत जनतेतून वर आलेले उमेदवार, जनतेने त्यांना सांगितलंय की भाऊ तुम्ही लढा, इंदोरे तुम्ही लढा किंवा प्रशांत भाऊ तुम्ही लढा, हे लोकांनी दिलेली मागणी आहे. आणि ही मागणी तंतोतंत ओळखून म्हणजे ज्यांना खरं आपण म्हणतो ना जनतेच्या मनातलं कळतं, असे देवदत्त निकम साहेब असतील किंवा बाकी इतर सर्व आमचे आघाडीचे जे आहेत ते सर्व नेते मंडळी असतील, यांनी हे सर्व हिरे ओळखून काढले आणि त्यांना या ठिकाणी बरोबर आपण उमेदवारी दिली. प्रशांत भाऊच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर हा जो सगळ्यांचा मित्र आहे हा वनव्यामध्ये गारव्यासारखा आहे. जर कोणाला काही अडचण आली तर कोणत्याही प्रकारची सबब न सांगता तातडीने त्या व्यक्तीच्या मदतीसाठी लावणारा हा मुलगा आहे, हा उमेदवार. एक छोटासा मी प्रसंग सांगणार आहे. आमच्या विद्यालयामध्ये एका इमारतीचं बांधकाम करायचं होतं. आम्ही दोघेही शाळा समिती सदस्य, आम्ही पूर्ण सगळ्यांना सांगितलं की ही इमारत आपल्याला बांधायची आहे आणि कोणी दानशूर व्यक्ती जर मिळत असेल तर आपण ते बांधावं. तर बऱ्याच जणांचं आम्ही चौकशी केली, सगळं केलं, परंतु कोणी काय तयार होईना. अमाऊंट मोठी होती, जवळजवळ पन्नास लाखाचं आमचं बजेट होतं. आम्ही अनेक दानशूर व्यक्तीशी संपर्क साधला, परंतु काही कोणी एवढ्या मोठ्या रकमेला धजेना.
मग आपले निकम साहेबांचे मित्र आहेत, आमच्या गावचे सुपुत्र डी एम नाना, सगळ्यांना माहिती असते. आणि आमच्या ग्राउंडवर क्रीडा संघाचा क्रीडा स्पर्धा चालू होत्या. आम्ही दोघे तिथे गेलो आणि नानांना मी बोललो, शाळेचा असा असा विषय चाललाय, तर आपण इतर इकडे तिकडे पाहण्यापेक्षा आपण प्रशांत भाऊंनाच गळ घालूया, आहे त्यांची पात्रता आहे, किंवा ते खर्च करू शकतात. आता थोडंसं मी मित्र म्हणून त्यांना घाबरतच होतो, पण नाना म्हणजे सहज बोलून गेले. अरे म्हटले प्रशांत, इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आणि याच्या त्याच्याकडे काहीतरी मागण्यापेक्षा अरे तू स्वतः खर्च कर ना शाळेसाठी. एका मिनिटाच्या आत क्षणाचाही विलंब न लावता प्रशांत साहेबांनी त्या ठिकाणी होकार दिला आणि इमारतीचं बांधकाम पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं. मग त्याच्या पुढचा प्रसंग असा आहे, तो बहुतेकांना माहीत नाही. पन्नास लाख रुपयाचं बजेट होतं, पन्नास लाख रुपये खर्च करायला सुरुवात केली. नंतर इमारतीला साहेबांच्या आईचं, वडिलांचं किंवा त्यांच्या स्वतःचं नाव देण्याचा प्रस्ताव माझ्यापुढे होता. बोलता बोलता आम्ही सगळेजण बोलून गेलो की साहेब हे सगळं जर झालं तर आपण या ठिकाणी आपण आपल्या आईचं नाव आम्ही देणार आहोत, या बाबतीत तुमची तुम्हाला काही शंका आहे का? तर ते म्हटले शरदराव तुम्ही म्हणाल तसं, माझं काही नाही, मी मला देणगी द्यायची होती, मी ती दिलेली आहे. मी आईची परवानगी घेतली, त्यांच्या वडिलांची परवानगी घेतली, ते दोघांच्या परवानगी. ते म्हटले प्रशांत म्हणतील तसं, प्रशांत मला म्हणतात शरदराव तुम्ही म्हणता तसं. अरे असं तसं म्हणता म्हणता मग परत पुढं जाऊन इमारत पूर्ण होता करता करता जवळजवळ ते बजेट जवळजवळ एक कोटीपर्यंत गेलं. माझ्या माहितीनुसार मी एक कोटी म्हणतोय, पण कदाचित पुढे तो खर्च झाला असेल, पण प्रशांत भाऊ काही ते सांगत नाही. तर अशा पद्धतीचं हे हा मित्र एका चांगल्या प्रसंगामध्ये माझ्यासाठी धावून आला आणि मित्रासाठी शब्द पाळणारा हा जो नेता आहे किंवा आता होणार हा खरोखर अतिशय म्हणजे साध्या साधारण कुटुंबातून वर आलेली ही दोन्ही मंडळी आहे. म्हणून पंत तुम्हाला माहिती, शेती व्यवसाय फक्त तीन चार गायींवर त्यांनी गोठा चालू केला. आज गोधनच्या माध्यमातून आज पूर्णपणे परिसरामध्ये ते आपल्याला परिचित आहेत. या गावचे ते सुपुत्र आहेत, भाचे आहेत. माझा जन्म ह्याच गावचा आहे, त्यामुळे मला या गावचं जास्त आकर्षण आहे. अवसरीचं मला तर आहेच आहे, ते माझं गाव आहे, परंतु माझं जन्मस्थळ पिंपळगाव असल्यामुळं आणि हे सगळं माझ्या आत्याबाईंचं हे सगळं गाव आहे. हा इकडचा उजव्या हाताचा जो परिसर आहे, दोन्ही तिन्ही सगळ्या चारही रस्त्यांनी सगळ्या माझ्या मावळणी, कोणत्याही घरातल्या मावळणीचे, हे माझ्या मावळणीचं गाव आहे. असं खूप काय बोलण्यासारखं असतं. एक वेळेचं भान ठेवून मी या ठिकाणी आपणास एक नम्र निवेदन करू इच्छितो की हे या अशा पद्धतीचा मतदान यंत्र असणार आहे. आणि विशेष म्हणजे या परिसरातील उभे असलेल्या दोन्ही उमेदवारांचं मतदान हे एकाच नंबरला, पहिल्या नंबरला. तर अशा प्रमाणे ही आणि एकच मतदान यंत्र येणार आहे. पहिल्यांदा आपण बटन दाबलं की असा आवाज येणार आहे आणि नंतर दुसऱ्या पंचायत समितीच्या याच्यावर जेव्हा आपण बटन दाबू तेव्हा अशा पद्धतीचा आवाज झाल्यानंतर एकाच यंत्रावर एकाच वेळेला आपल्याला दोन ठिकाणी मतदान करायचं आहे आणि दोन्ही उमेदवारांना या ठिकाणी आपण बहुसंख्य अशा मताधिक्याने आपण विजय करायचा. फक्त मला खेद वाटतो या गावचा, कधी या प्रशासन साहेब, कधी गावचा रस्ताच नीट नाही होत, सगळे जातात या रस्त्याने. सचिन भाऊ बोलले आता माझे, हा आहे सचिन आले, मी फारसं वाटच पाहत होतो तुमची, मला दिसत नव्हतं तुम्ही. तर सचिन भाऊच्या माध्यमातून सुद्धा जवळजवळ आपल्या या परिसरामध्ये म्हणजे एक साधा कार्यकर्ता कोणत्याही प्रकारचा लोक म्हणजे प्रतिनिधी नसताना, ग्रामपंचायत सदस्य आहे म्हणून इतर कोणत्याही मोठं पद नसताना ते तीस कोटी रुपयाचा निधी या गावामध्ये आणू शकतो. तर हे तुम्ही मला सांगा, जर आपण या ठिकाणी प्रशांत भाऊ सारख्या उमेदवारांना जर आपण या ठिकाणी निवडून दिलं तर प्रशांत भाऊ काय करतील? म्हणजे मला शाळेच्या अनुभवावरून असा अनुभव आलाय की ते काही करू शकतात, ते काहीही करू शकतात असं प्रशांत भाऊचं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी ठरवलंय निव्वळ आंबेगाव तालुक्यातच नव्हे, पुणे जिल्ह्यातच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो जिल्हा परिषदेचा गट आहे हा एक नंबरला नेण्याचं ध्येय माननीय प्रशांत भाऊंनी ठेवलंय. मी आपल्या सर्वांना या निवडणुकीच्या निमित्तानं सर्व उमेदवारांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आपल्याला सांगतो की चांगलं आपण या ठिकाणी मतदान करायचं आहे, सत सत विवेकबुद्धी आपण जागृत ठेवायची आहे. या दोन उमेदवारांना प्रचंड अशा मताधिक्यानं आपण विजय करा अशी मी श्रीरामचरणी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. जय.